सर, मला सांगा, आता तुम्ही फेसलेस शुल्क पद्धती अवलंबली, काय पद्धती आहे आणि लोकांना कसा फायदा होणार आहे?
ऑनलाईन फेसलेस पद्धतीद्वारे आपल्याला जो पसंतीचा किंवा आकर्षक वाहन क्रमांक जो आहे तो आरक्षित करण्याची जी सुविधा आहे ती परिवहन विभागाद्वारे दिनांक 25/11/2024 रोजी संपूर्ण राज्यभर सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या कार्यालयात देखील ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दोन प्रकारे तुम्ही तुमचा वाहन क्रमांक जो आहे आरक्षित करू शकता. त्याच्यामध्ये एक तर पहिलं आहे तुमचं आधार लिंक मोबाईल क्रमांकाच्या मदतीने तुम्ही एकदा एक करू शकता किंवा मोबाईलवरती OTP घेऊन देखील तुम्ही ही करू शकता. याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर fancy.parivahan.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन सर्वप्रथम तुम्हाला तुमची नोंदणी करावायची आहे, म्हणजे युजर क्रिएट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो आकर्षक क्रमांक आहे, पसंतीचा वाहन क्रमांक, तो आरक्षित करायचा आहे आणि SBI ePay या गेटवेच्या मदतीनं तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं आहे. तिथं पेमेंट केल्यानंतर त्याची जी पावती जनरेट होईल प्रणालीवरतीच, ती पावतीची प्रिंटआउट काढायची आणि आपला जो वाहन वितरक आहे त्याच्याकडे त्या पावतीची प्रिंट तुम्हाला सबमिट करायची. तिथून वाहन वितरकामार्फत पुढील नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि आपल्याला हवा तो क्रमांक जो आहे तो आपल्याला आरक्षित करता येईल. याच्यामध्ये ही सेवा सुविधा झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही मध्यस्थाची आवश्यकता राहणार नाही. मी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो की ही जी ऑनलाईन फेसलेस प्रणाली आहे वाहन क्रमांक आरक्षित करण्याची, त्याचा सर्वांनी स्वतः वापर करावा.